या हो या तलाठी साहेब, या बरं पारा पा बरं राजा, आमचे टमाटे कसे झाले ते. हा पा बरं, किती नुकसान झालं टमाट्याचं राजा, गारपिटीनं लयच नुकसान झालं ना.
हो राजे साहेब, गजाननचं लय नुकसान झालं गारपिटीनं.
हो ना हो ना, दिसत आहे ना, दिसत आहे ना नुकसान किती झालं ते. सर्वांचं झालं गारपिटीनं नुकसान. लय मेहनतीनं लावले होते राजा टमाटे. हा लय मेहनतीनं लावले होते ना. महागा मोल्याचं बिया आणलं होतं, ते त्याचे वाफे केले, रोप टाकलं, ते रोप निघालं, लावले तर ते काय राजा लय मेहनत आहे टमाट्याची. हो ना हो ना, समजू शकतो मी, समजू शकतो ना. हो ना, पहा ना आता एवढी मेहनत केली, टमाटे लावले आणि गारपिटीनं असं केलं. हां गारपिटीनं असं केलं, काय करावं आता माणसाला समजत नाही. एवढा खर्च लावून जर असं झालं तर काय करावं, कसं काय पूर्ण आहे कास्तकाराले काही ना काही. म्हणून म्हणलं बा मदत भेटली पाहिजे, भरपाई भेटली पाहिजे, म्हणून तुम्हाला म्हणून राहिलो बरोबर लिहून घ्या आणि मदत आम्हाला भेटून द्या. पण एक झाडही साबूत नाही राहिलं ना टमाट्याचं. सरे टमाटे फुटले तर झाडं तुटले तर हां एकही झाड साबूत नाही राहिलं ना.
सगळे झाडं जमीन दोस्त झाले हो गजाननचे.
हो ना राजा, काय लय खर्च लावला याले, पाणी देणं, फवारे करणं, राखण, ते झटका मशीन आणली, तार लावला, रात दिवस राखण करू, रात दिवस राखण, कोण्या गावाला जाणं नाही, कोण्या लग्नाला जाणं नाही, चोरी केली जाणं नाही, कुठे काय काही झालं तरी कोणत्याही परिस्थितीत मी वावरातच राहू, वावरातच राहू. पण काय करता आता, निसर्गाचा घाला आला आणि सगळं आता हे असं झालं. किती एकर होते टमाटे तुमचे मग? किती एकर आहेत टमाटे? पहा ना आता हे दोन एकर आहेत. हां दोन एकरपेक्षा जास्त भरतील, पण दोन एकर आहेत टमाटे, नेट दोन एकर आहेत.
असतील म्हणा दोन एकर, दोन एकरापेक्षा जास्तच होऊ शकते.
किती दिवस झाले तुमचे टमाटे लावले? किती दिवस झाले होते? काय आता दीड एक महिना झाला होता, दीड एक महिना. पहा ना टमाटे आले न पकत आले न टमाटे. हां दीड महिना जास्त झाला टमाटेले.
टमाटे जोरदार होते पण गजानन भाऊचे.
कोणा कोणी नाव काढेल गजाननच्या टमाट्याचं, म्हणे यंदा पैसाच करते म्हणे गजानन टमाट्याचा, पैसाच करते म्हणे. हा
हो ना, लय मोठेपणा सांगे गजानन, लय मोठेपणा सांगे, दोन अन अडीच लाखाचे टमाटे काढतो नेन ते.
हो ना, आता दिसतच ना तसे टमाटे. काय करता मग, टमाटे दिसतच ना तसे, जोरदार दिसेन टमाटे. हे मोठा टमाटे होते त्याले. मी म्हणलं होते बा यंदा पैसा, आता जोरदार उन्हाळ्यात टमाटे सुरू होते तर पैसा होते. पण काय करता आता, ते आपल्या हातचं आहे का? निसर्गाच्या मनात नव्हतं ना, निसर्गाच्या मनात नव्हतं. आला अवकाळी पाणी, गारपीट झाली आणि झाली चोपडी टमाट्याची पुरी. जे विचार केला होता, जे मनात आणलं होतं ते काहीच नाही, सगळं गेलं वाया. काय करता आता, एवढा खर्च लावून आणि ते आंध्र्याची बाजू आली सरी, कर्ज झाला अंगावर या टमाट्यापायी.
म्हणून म्हणलं आपल्या गावात ज्या ज्या ज्याचं ज्याचं नुकसान झालं गारपिटीनं, मूंग असल, तीळ असन, आंबे असतील तर त्या लोकांना काही मदत भेटेल तर पहा राजा तलाठी साहेब, तुम्ही तशा प्रकारची नोंद करा, वरे प्रस्ताव पाठवा तुमचा, एवढ्या प्रमाणात गार झाली आहे ते काय असेल ते तुमच्या नियमाप्रमाणे, आणि मदत भेटून द्या बाबा, तुमच्या कोण अपेक्षा आहे आम्हाला, अशा आहेत.
हो, बरोबर आहे जानकीराम भाऊचं. लोकांचा लय खर्च झाला. काय मदत भेटेल तर इथे अवश्य मदत पहा काय ते गारपिटीची नुकसान भरपाई.
हो ना, हो ना, करतो ना मी माझ्या परीने प्रयत्न करतो. पण पहिले आता तुमची पिकाची पाहणी करावं लागेल मला की काय काय नुकसान झालं ते खरं काय खोटं काय. काय काही लोक खोटं लिहून देतात ना, मग खोटं पण लिहून देतात ना.
हो, असतेत ना, असतेत ना, सगळे लोक सारखे असतात का? सगळे लोक सारखे असतात का तलाठी साहेब? पण ज्याचं खरंच नुकसान झालं त्याला पैसा भेटायला पाहिजे. खोट्याला भेटो का नाही भेटो त्याच काही घेणं नाही म्हणा मला, पण ज्याचं खरंच नुकसान झालं त्या लोकांना पैसा भेटायला पाहिजे, त्या कास्तकाराला पैसा भेटायला पाहिजे. कारण त्यानं मेहनत केली, त्याला खर्च लावला, त्याचं नुकसान झालं, म्हणून त्याला पैसा भेटायला पाहिजे. तेवढी मदत बुवा आता तुम्ही करून द्या त्याला.
हो, बरोबर आहे. भेटली पाहिजे मदत लोकाले, कास्तकाराला मदत भेटलीच पाहिजे.
हो ना, त्यासाठीच आलो मी, त्यासाठीच आलो, त्यासाठीच हा सर्वे सुरू केला. तर तुमचं नाव घेऊ, हे ते अं, काय आहे ते गट नंबर हे ते सगळं लिहून घेतो, पिकाचं नाव हे ते. काही काळजी करू नका, तुम्हाला मदत भेटून जाईल.
नाही साहेब, खरंच भेटली पाहिजे पण मदत. राजा लई पैसा लावला म्या, खर्च लावला टमाट्याले, हां लय खर्च लावला, रात दिवस राखण केलं, तर मदत भेटलीच पाहिजे. पहा तेवढं प्रयत्न करा तुम्ही बुवा आता.
आता ते काय आमच्या हातात आहे का? ते आता लिहून नेणं हे ते वरे प्रस्ताव पाठवणं, एवढ्या एवढ्या प्रमाणात नुकसान झालं हे आमच्या हाती आहे. पण आता मदत भेटणं नाही भेटणं हे आपल्या हाती आहे का? ते आता शासनाच्या मनात आलं तर ते देतील मदत.
हो, बरोबर आहे म्हणा. आता तुमच्या हाती काय, तुम्ही लिहून देत आहे ते वगैरे पाठवसाल, शासनानं पैसा मंजूर केला नुकसान भरपाईसाठी तर पैसा भेटेल, तसा थोडी भेटणार आहे. बरोबर आहे तुमचं, तुम्ही म्हणता ते.
हो ना, बरोबर आहे ना. तुम्ही जे सत्य परिस्थिती दाखवसाल, जेवढं नुकसान झालं आहे तेवढं जरी दाखवा, म्हणजे खोटं नको दाखवू एक परी. जे आहे ते सत्य परिस्थिती तुम्ही जर दाखवली तर खरंच नुकसान भरपाई भेटून जाईल, नाही तर काय भेटणार आहे मग कास्तकाराले, आहे का नाही? हो, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. नुकसान भरपाई दाखवून देतो आम्ही, काही काळजी नका करू.
हो तलाठी साहेब, तेवढं करा बुवा आता कास्तकाराचं आमच्या गावातले.
चला ठीक आहे, आली समस्या लक्षात तुमच्या गावची. गारपिटीनं बराच जणांचं नुकसान झालं. काही हरकत नाही, मी तशा प्रकारची नोंद घेतो, लिहून घेतो आणि वर प्रस्ताव पाठवून देतो.
हो करा साहेब, तेवढं करा. नाही नाही, जे मदत भेटली पाहिजे असं करा काहीतरी साहेब आता तुम्ही.
हो ना, करतो ना, करतो ना, काय हरकत आहे त्यासाठी.
हो साहेब, काही ना काही मदत भेटली पाहिजे राजा. लय नुकसान झालं, प्रत्येकाचं नुकसान झालं, प्रत्येक कास्तकाराचं नुकसान झालं आहे गारपिटीनं. पाहायचं आता तेवढं मग.
ठीक आहे, चला मग आता दुसऱ्या शेतात जावं लागेल पाणी करायला आपल्याला.
चला ना, चला ना.